जालना जिल्ह्यासह परतूर विधानसभा मतदारसंघात सतत 6 दिवसापासून सततचा पाऊस आणि अतिवृष्टी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांचे मुख्यमंत्र्यांकडे मागणी. नुकसानग्रस्त शेतीचे तत्काळ पंचनामे करून शासनाकडे प्रस्ताव दाखल करा, आमदार बबनराव लोणीकरांचा जिल्हाधिकाऱ्यांना देखील सूचना. जिल्ह्यात काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी सततच्या पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान, शेतकरी हवालदिल, शासनाकडून तत्काळ मदतीची अपेक्षा, आमदार बबनराव लोणीकर.
परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्वी 10 महसूल मंडळं होती, आता 14 मंडळं झालेली आहेत. या नवीन रचनेप्रमाणे जे मंडळ झालेले आहेत तिथं पाऊस मोजण्याचं यंत्र बसवलेलं नाही. गेल्या 6 दिवसापासून दररोज मुसळधार पाऊस पडतोय. 3 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या ठिकाणी 100 मिली पाऊस तळणी मंडळात पडला, सातोना मंडळामध्ये 100 मिली पाऊस पडला आणि आष्टी मंडळामध्ये 109 मिली पाऊस पडला. शेतकऱ्यांची पिकं वाहून गेलेली आहेत, जमिनी वाहून गेलेल्या आहेत, नुकसान झालेलं आहे आणि संपूर्ण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावात शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये पाणी साचलेलं आहे, पिकं सडलेले आहेत, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे, निकषाप्रमाणे 33% जास्त नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे अशा प्रकारचा नियम आहे. 33% जास्त नुकसान झालं असेल तर पीक विमा दिला पाहिजे असा नियम आहे. आणि म्हणून आजच्या आज मी जिल्हाधिकारी यांना पत्र देणार आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र देणार आहे आणि संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये आणि परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये जिथं जिथं शेतीचं नुकसान झालं तिथं तिथं शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. आता माझ्याकडं जयपूर सर्कलमधले काही लोक भेटायला आलेले आहेत, शेतकरी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी पावसाची सगळी माहिती मला आत्ता दिलेली आहे. खंदारे दहिफळ मंडळातले काही पदाधिकारी आहेत, ही सगळी माहिती आता माझ्या हातात आहे. आमचे तालुका अध्यक्ष नितीनराव राठोड यांच्यासोबत राजेभाऊ मोरे उपसभापती यांच्यासोबत काही सरपंच आहेत आणि त्यांनी आता मंठा तालुक्याची सगळी माहिती माझ्याकडे दिलेली आहे. मी आज जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार, आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख RDC यांच्याशी बोलणार, SDM, तहसीलदार आणि माननीय मुख्यमंत्री यांना पत्र देऊन ही सगळी माहिती देणार आहे. संपूर्ण जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांना मदत देण्याच्या संदर्भात मी सरकारकडे बाजू मांडणार आहे.